मनाच्या गाभाऱ्यात सदैव तुमची आठवण दादा, तुमच्या संस्कारांनी समृद्ध केलं जीवन. कैलासवासी धोंडीभाऊशेठ सदाशिव पिंगट यांचे प्रथम पुण्यस्मरण वर्ष श्राद्ध बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता प्रतिमा पूजन, सकाळी साडेनऊ ते साडे अकरा भाषाप्रभू हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज पंढरीनाथ पाटील, संस्थापक श्री संत नामदेव महाराज कीर्तन विद्यालय सरलांबे मुंबई यांचे सुश्राव्य कीर्तन. दुपारी बारा ते तीन भोजन समारंभ. स्थळ स्वामी कृपा मंगल कार्यालय, कल्याण नगर हायवे, गुंजाळवाडी, बेल्हे. आपले नम्र श्रीमती चतुराबाई धोंडीभाऊ शेठ पिंगट, सौ शारदा नंदकुमार सदाशिव पिंगट, सौ इंदुमती राजेंद्र सदाशिव पिंगट, सौ आशा संतोष धोंडीभाऊ शेठ पिंगट, सौ विद्या मच्छिंद्र बबनराव हिलाळ, सौ वर्षा प्रदीप धोंडीभाऊ शेठ पिंगट, सौ शोभा विक्रम धोंडीभाऊ शेठ पिंगट. समस्त पिंगट भोरे परिवार, आप्तेष्ट व नातेवाईक.